नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण आज हेब्बाळ गाव आहे जे गडहिंग्लज तालुक्यामधलं, विशेषतः कर्नाटक संकेश्वरलाच्या जवळपास आहे आणि बहुसंख्य हा भाग जो आहे हा कन्नड भाषिक लोकांचा भाग आहे. तर ताई, आपली चौघींची नावं थोडंसं जर सांगितलात तर आपण थोडंसं सुरुवात करूया तुमच्यापासून. तुमचं नाव?
रेश्मा नागप्पा शिंदे.
आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात?
हां.
आहे. आपलं ताई?
सोनू
नमस्कार.
हां.
माझे नाव सौ अश्विनी सुनील पिरापोळ, राहणार हेब्बाळ कसबानूर.
हां. हां.
या गावची मी रहिवासी आहे.
हां.
आणि मी माननीय महोदय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे.
ताई, आपलं नाव?
आमचं नाव श्वेता महेश पिरापोळ. आम्हाला लाडकी बहीण येत नाही.
तुम्हाला मिळत नाही आहे?
मिळत नाही.
फॉर्म तुम्ही भरलेला नाही आहे?
भरलंय खरं फॉर्म, ते म्हणाला त्याचा वय कमी दाखवलं.
वय कमी दाखवले का?
वय 21 आहे खरं, 21 पूर्ण आहे म्हणून सांगा.
म्हणून सांगितलेलं आहे. बरं, ठीक आहे. ताई, तुम्हाला मिळते लाडकी बहीण योजना? तुमचं नाव?
राजश्री मोहन कांबळे.
राजश्री मोहन कांबळे. बरं, आता लाडकी बहीण योजना सुरू होऊन एक वर्ष होतं आहे जुलैला. आपल्याला दर महिन्याला किती रुपये खात्यावर येतात का कुठल्या महिन्यामध्ये खंड त्या ठिकाणी पडलेला आहे?
दर महिन्याला म्हणून असं नाही आहे. पहिल्या टप्प्याटप्प्याने आले, त्यानंतर ना एक महिने खंडीतून दुसऱ्या महिन्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत.
बरं.
1500 रुपये.
आता हे जे मिळालेले जे पैसे आहेत, मला वाटतं ताई तुम्ही बचत गटाच्या महिलांचं पण काम करताय, म्हणजे खूप साऱ्या महिला आपल्याशी संपर्कात आहेत. तर हे 1500 रुपये जे दर महिन्याला मिळतात, साधारणतः तुम्ही स्वतः त्या पैशाचा उपयोग कशासाठी करता किंवा काय खर्च करता आणि एकंदरीत महिला ज्या आहेत आपल्या गावातील की त्या नेमकं काय कशाला प्राधान्यानं खर्च करतात?
सर्वप्रथम माझीच ओळख म्हणून मी सांगते. मी पहिल्यांदा ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी म्हणून खात्यामध्ये पैसे ज्या वेळेला माझे जमा झाले, ते सेविंग केले मी 2-3 महिन्यापर्यंत आणि त्याच्यामधून मी स्वउद्योग म्हणून शिलाई मशीन खरेदी करून त्याचा व्यवसाय म्हणून मी सुरू केलेला आहे. आणि इतर बोलायचे तर महिलामधले बोलले तर महिला त्यामध्ये थोडेफार बचत करतात. महिला बचत गटामध्ये त्यातून बचत म्हणून त्यांनी घेतात आणि बाकीचे खर्चासाठी म्हणून त्यांनी वापर करतात.
ताई, तुम्ही?
ನಾವು
घरामध्येच त्यांनी सुद्धा वापर करतात.
घरामध्ये म्हणजे काय खर्च केला म्हणजे घरामध्ये त्या पैशाचा? काय राशन पाणी आणलं?
मुलांच्या शिक्षणासाठी, रेशन भरण्यासाठी आणि स्वतःसाठी थोडेफार.
रेशन भरण्यासाठी. ताई, तुम्ही काय खर्च केला पैसे? कशासाठी खर्च केला?
जे
हां? जे काय केला ते सांगा.
आम्ही पोस्टात 500 रुपये भरतो.
हां, त्या 1500 मधले.
हं.
बरं.
बचत गट 200 रुपये भरते.
हं.
खर्च करतो.
उरलेले पैसे?
खर्च घरात.
स्वतःच्या खर्चासाठी घरामध्ये.
घरामध्ये. बरं. आता हे जे ₹1500 सरकार देतं ना, म्हणजे हे पुरतात की अजून द्यावं सरकारनं पैशामध्ये वाढ करावं? कारण तुम्हाला आठवतं की निवडणुकीच्या काळामध्ये ₹2100 देण्याचं काहीतरी असं बोललं होतं.
हं.
मग तुम्हाला काय वाटतं की अजून ह्याच्यात वाढ करून द्यावं की आहे एवढं पुरेसं आहे?
अजून वाढ करून द्यावं अशी अपेक्षा आहे. कारण ₹1500 मध्ये गरजा भागवत नाही आहे.
हां.
त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी जो काही निर्णय घेतलेला होतो इलेक्शनमध्ये, निवडणुकामध्ये जो आदेश त्यांनी दिलेला होता, तो पूर्ण करावा अशी अपेक्षा आहे.
हां. हं. हं.
काय
म्हणजे ₹2100 द्यावं.
द्यावा.
इकडे देत आहे, इकडे घेऊन जात आहे.
<chuckles>
काय 1000 रुपये झाले हो, गॅसला टाक्या भरायला एक महिना बी जाय नाही. काय करायचं?
म्हणजे
खर्च सगळं मोठंच झालं साहेब.
हां, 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 हां.
काय कमी आहे धान? काय कमी आहे सांगा की.
हां, हां.
50 रुपये केजी जुंधळा आहे.
हो, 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 हो.
50 रुपये केजी तांदूळ आहे. काय खायचं गरीब लोकांचं?
अरे वाह!
1500 रुपये देत आहे म्हणून सांगितलं एवढंच. खरं सगळं तिकडंच झालंय.
हां, हां.
इकडे घेऊन यायचं, इकडे जायचं बाहेर.
म्हणजे भाववाढ असल्यामुळं ते काय पुरत नाही आहे.
काय कुठलं आहे हो सर?
योजना भरपूर आलेल्या आहेत, पण त्या योजनेच्या मर्यादा ओलांडून खर्च सुद्धा वाढलेला आहे.
वाढलेला आहे. बरं, असं म्हणजे मला काय म्हणायचं आहे की बाबा असं ₹1500 तुम्हाला दिलेलं तुम्हाला एक सन्मान वाटेल की तुम्हाला जर काम दिलं आणि त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे पैसे मिळतील, असं काही तुम्हाला कौशल्य दिलं सरकारनं किंवा असं काही काम तुम्हाला जर दिलं, रोजगार उपलब्ध करून दिला, ते चांगलं की ₹1500 चांगले?
मोबदला. हां. आम्हाला रोजगार उपलब्ध करून दिलेलं चांगलं. कारण शासन देतंय म्हणून आपण खायत बसणं हे योग्य नाही आहे. आणि स्वतःच्या हिमतीनं स्वतः स्वतः ते व्यवसाय करून जो राबवलेला पैसामधनं सुखसमाधान भेटतं, ते इतरामध्ये भेटत नाही आहे.
हां, हां. हं.
त्यामुळे ते रोजगार उपलब्ध करून दिलं तर बरं होईल.
म्हणजे पैसे देण्यापेक्षा रोजगार उपलब्ध करून द्यावा.
करून दिलेलं बरं.
मग आता तुम्हाला ठीक आहे, तुम्ही कराल, पण आता ह्या आजी आहेत, ह्या ताई आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत 65च्या वरची, त्यांना काम होणार आहे काय?
हं. हं.
त्यांच्यासाठी हे चांगलं आहे असं वाटत नाही आहे?
वाटतं त्यांना, पण ते घरी आता बसून आता 60-65 वय झाले म्हटलं त्यांना घरी बसून त्यांना जमणार सुद्धा नाही. पण घरामध्ये बसून जो काही उद्योग त्यांनी दिला तर ते सुद्धा चांगले होईल.
हं. त्या करू शकतील.
करू शकतील घरी बसून. समजा आता अगरबत्ती, मेणबत्ती म्हणा, म्हणजे घरी बसून जो प्रक्रिया करणारा उद्योग व्यवसाय आहे, तो त्या व्यक्तींना दिला तर त्यांना सुद्धा दिलासा मिळेल.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. आता ह्या ज्या भावना आहेत, ह्या जशा तुमच्या आहेत, तशा इतर पण महिलांच्या आहेत.
हो, इतर महिलांचे पण आहे.
म्हणजे तुम्ही महिला सगळ्या एकत्र बचत गटाच्या निमित्तानं, कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र आला, तर तुम्हाला असं वाटतं का, की बाबा हे 1500 काही होत नाही आहे किंवा आपणाला रोजगार दिला पाहिजे जसं तुम्ही बोलताय, त्या महिलांच्या सुद्धा काय भावना आहेत?
हो. त्या महिलांच्या भावना अशा आहेत की ₹1500 देण्यापेक्षा आम्हाला रोजगार मिळवून दिला तर त्यामधून आम्ही उद्योग व्यवसाय करून किंवा त्या उद्योगावरून आम्हाला कर्ज वगैरे दिला तर त्याच्यामधून मोठमोठे आम्ही काहीतरी उत्पादन करून किंवा उत्पादक गट म्हणून आम्ही आता महिला बचत गटामध्ये स्थापन केलेले आहोत.
हां, हां, हां. बरं, बरं, बरं.
त्यामध्ये आम्हाला काम मिळालं तर ते पण फार मोलाचं सहकार्य म्हणून मिळेल.
हं, हं. बरं, आता गावामध्ये हे जे काही निकष त्याचे लावलेले आहेत, तर त्या निकषाच्या पलीकडं सुद्धा आता सरकारची आकडेवारी आली की ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त, तर त्यांनीसुद्धा फायदा घेतलेला आहे.
हं.
असं गावातले काही लोकांचं आहे?
हो.
आता त्यांचे वगळणं सुरू आहे काय?
वगळणं सुरुवात आहे.
हं.
ज्या व्यक्ती महिलांचे 2 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि परत ते आधीच त्या नियम अटी लागू होत्या, तरीसुद्धा त्या नियमांचे भंग करून महिलांनी फॉर्म भरून त्याचे पैसे सुद्धा घेतलेले आहेत.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
ते न करता जो गोरगरीब आणि लाखापेक्षा आत सुद्धा उत्पन्न असलेली लोक आहेत आणि लाखाच्या वर सुद्धा असलेले आहेत, ते दोन्हीचा विचार करून याचा मार्ग करावा,
हं. वर सुद्धा असलेले आहेत. मग गरजू लोकांनाच ते त्या ठिकाणी द्यावं.
द्यावा.
बरं, आता ही योजना सुरू करत असताना सरकारनं असं सांगितलं होतं की महिलांच्यामध्ये ॲनिमियाचं प्रमाण जास्त आहे, 50% पेक्षा जास्त महिलांच्यामध्ये.
हं.
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं जे हे आहे <clears throat> रक्त आपण जर बघितलं त्यांचं, त्या समस्या त्यांना त्या ठिकाणी आहेत.
हं.
दुसरं त्याच्यामध्ये महिलांच्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे. हो.
ही आकडेवारी आहे आणि सरकार असं म्हणतं की महिलांचं आर्थिक आणि सामाजिक सबलीकरण करण्यासाठी ही योजना आणलेली आहे. त्याचबरोबर महिलांच्यावर अवलंबून असणारी लहान मुलं आहेत, त्यांचं आरोग्य, महिलांचं आरोग्य, तर महिलांच्या आरोग्याची काळजी. मग आता ह्या 1500 रुपये जे येतात, तर हे पैसे काही तुमच्या आरोग्यावर तुम्ही खर्च करता का? कारण चांगलं आरोग्य जर ठेवायचं असेल, बरोबर आहे, किंवा जे ॲनिमियाची जी काही समस्या आहे ती जर आपल्याला दूर करायची असेल तर सकस आहार पाहिजे.
हो.
मग हा आहार आता ताई म्हणाल्या की सगळं महाग झालं, ह्याच्यात काही येत नाही आहे. म्हणजे हा आहार महिलेला खरेदी करण्यासाठी ही रक्कम पण पुरेशी नाही असं काय तुमचं मत काय आहे?
हा आहारापुरती आणि आरोग्यासाठी म्हटलं तर ह्याचं भाग केला तरी पण हा परवडणार नाही.
परवडणार.
कारण घरामध्ये कुटुंब करता पुरुष म्हणून एकटा असला तरी पण महागाईच्या मानाने बघितलं तर दर महिन्याला 1000 रुपये याप्रमाणे सिलेंडरचा खर्च असणार आहे.
हं. हं.
त्यामुळं तो कर्ज भागवणार नाही.
हं.
त्यानंतर ना शिक्षणाचा खर्चसुद्धा आहे.
हं, हं.
आरोग्यासाठी करायचं म्हटलं तर महिलांनी ह्याचा विचारसुद्धा करणार आहेत. माझी मुलं बाळ सुखामध्ये असली तर बास, मला मी तेवढ्यामध्ये सुखी आहे म्हणून त्याचा स्वतःकडे ते दुर्लक्ष करतात
हं, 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 हं.
महिला. त्यामुळं पैशाचा विचार केला तर पैसा हा पुरवणारा नाही आहे.
बरोबर. म्हणजे असं उचलून दिलेला पैसा म्हणजे हे पुरणार नाही आहे. स्वतः कमाईतून झालेला पैसा तो.
हो, स्वतः कमवून स्वतः जो हातामधने काम करून मेहनतीने केलेला आहे त्याच्यामध्ये सुख मिळेल तेवढं ह्या पैशामधनं आम्हाला मिळालेला नाही आहे.
हं. हं, हं. <chuckles> मिळालेला नाही. बरं, बरं, बरं. ठीक आहे.
कारण 1500 रुपये देणार, 1000 रुपये सिलेंडरला जाणार,
हां. हो.
500 रुपये घ्या तुमचा.
शिक्षण ते पैसे 500 रुपयामध्ये रेशन तेल आहे 120 रुपये किलो, 50
150 रुपये.
हां, हां.
रुपये किलोनं साखर मिळणार, चहा पावडर 10-5चा तरी नाहीच आहे आतामध्ये. म्हणजे साखरे आणि चहा पावडर पुरताच हा खर्च भागवणारा आहे असं आम्हाला वाटतंय.
वाटतंय. ठीक आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्हाला आता मिळत नाही आहे. म्हणजे तुमचं काय करतात मिस्टर काय करतात?
होय.
तुम्ही काय करताय?
आम्ही काय नाही, आम्ही घरात आहे. आमचा मिस्टर सेंटरिंग करतात.
सेंटरिंगला जातात.
होय.
मग तुम्ही गेला काय? तुमचं का फॉर्म माझा रिजेक्ट झाला? मला का मिळाला नाही विचारला?
विचारलं आणि त्याच्यात ऑनलाईनमध्ये वय कमी दाखवलं म्हणून सांगितलं त्यांनी मला.
पण तुमच्या आधार कार्डवर किंवा तुमचं जे वयाचा पुरावा जो असेल, जन्मतारखेचा दाखला त्याच्यावर असेल ना?
21 पूर्ण
असेल खरं, तसं पण ते त्याच्यात हे दाखवाल्यात, कमीच दाखवाल्यात.
गावामधल्या ज्या तुमच्या नोंदणी आहेत, हे अंगणवाडी सेविकाने केल्या होत्या की तुम्ही ऑनलाईन त्या ह्याला जाऊन केला होता?
स्वतः मी पण थोडेफार लोकांचे केलेले, एक 30-40 लोकांचे महिलांचे मी फॉर्म भरले,
सोनं गॅस मध्ये ನೋಡು.
तुम्ही स्वतःच भरलेल्या आहे.
मी स्वतः भरलेले.
हं, हं, हं.
आशाताई, अंगणवाडी सेविका आणि CRP ताई यांच्याकडून त्या माध्यमातून त्यावेळेला फॉर्म वगैरे भरले जात होते ऑनलाईन दरम्यान.
हं. हं.
त्यावेळेला आम्ही पण घेतले, बघितलं तर त्यावेळेला ह्यांचं वयाच्या मानाने भेटलं त्यांना 21 पूर्ण आहे, पण तो सबमिट करते वेळी तो सबमिटच होत नाही.
हं, हं. होत नाही.
हो, आता गेल्या 1 वर्षापासून हा प्रयत्न त्यांनी करत आहेत, पण याच्या लाभार्थी नाही.
हं, हं.
ह्यांचे सासू वगैरे आहेत, त्यांना लाभ भेटत नाही, 60 वर्षावरील ते आहेत, त्यामुळे तो कुटुंब वंचित आहे, या लाभापासून त्या कुटुंब वंचित आहे.
हं, हं. त्या लाभापासून.
बरं, ठीक आहे. धन्यवाद ताई, तुम्ही चौघींनी अगदी मनमोकळेपणानं तुम्हाला जे काही वाटतं योजनेबद्दल तुम्ही बोललात.
धन्यवाद सर.
अजून तुम्हाला काय आता प्रश्न विचारणार नाही आहे, पण तुम्हाला काय वाटतंय अजून ह्या एकंदरीत महिलांचा विकासासाठी सरकारनं काय करायला पाहिजे?
सरकारनं महिलांच्या विकासासाठी तर रोजगार मिळवून देणे हे तरी आवश्यक आहे.
हां.
त्या दरम्यान जे काही महागाईचं वाढ आज झालेला आहे त्यामध्ये पण थोडंफार कमी झाले.
हं.
म्हणजे पहिल्यांदा कसं 450, 500, 600 पर्यंतचा सिलेंडर टाकी मिळणारा तो महिन्याला पुरवणारा होता.
हं.
पण तो 2 महिन्याचा पुरवठा आता एका महिन्यामध्ये जात आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा त्यांनी विचार केलेला पाहिजे. आणि त्यानंतर अन्नपूर्णा योजना म्हणून जे काही दुसरा योजना त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला, तो योजनेचा लाभार्थी म्हणून ज्या व्यक्तीच्या ग्राहक म्हणजे गॅस आपल्या कुटुंबाच्या महिलेच्या नावावर आहे त्या व्यक्तीला 300 म्हणा किंवा 400 म्हणा वार्षिक जे काही ते रक्कम मिळणार आहे म्हणत होते.
हं. हं, हं.
त्यामुळे त्या व्यक्तींना सुद्धा त्या योजनेचा लाभार्थी म्हणून लाभ भेटलेला नाही आजपर्यंत.
ಅವ್ರು ಬಂದ ಮಾಡ್ಲತ್ತಿದಾರಲ್ಲ
त्याचा सुद्धा ते विचार केलेला पाहिजे.
हं, हं.
ಈಗ ರೊಕ್ಕನೇ ಬಿಡೋದಿಲ್ಲ.
ರೊಕ್ಕನೇ ಬಿಡಲ್ಲ
काय म्हणतात त्या?
ते आता ते पैसे मिळत नाही म्हणतात, पण माझं म्हणणं असं आहे की योजना ही जाहीर केली आणि बंद केलं म्हणजे याचा नुकसान काय होणार आहे, ह्या कुटुंबाचाच होणार आहे.
हां.
ज्या वेळेला आपण ते ग्राहक सेवा ग्राहकमध्ये गेलो, जे काही गॅस एजन्सीच्या दुकान आहे त्याच्यामध्ये, त्यामध्ये गेल्यावर त्यांनी 700 रुपये भरून घेतले, डिपॉझिट करून घेतले, परत आपले इन्शुरन्स वगैरे घेतले.
बरोबर, बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे जो काही लाभ मिळणार आहे तो कंपनीला मिळणार आहे आणि परत गॅस एजन्सीला मिळणार आहे. असं नको व्हायला पाहिजे.
म्हणजे
जो जाहीर केलेला आहे तो लाभ आपल्याला भेटलाच पाहिजे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
ಅಲ್ಲಿ ನೀರ್ ಬರ ತುಂಬ್ಕೋತೇವೆ.
चला ठीक आहे, थांबूया. तुम्ही वेळ दिलात. ह्या ज्या तुमच्या प्रतिक्रिया आहेत आम्ही संशोधनाच्या माध्यमातून ह्या थोडंसं मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद. Thank you.